फ ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे याच्यामध्ये एक ऑगस्टला जो आपला महसूल दिनही असतो त्यामुळे महसूल दिन साजरा केला जाईल आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ केला जाईल या दिवशी जे चांगलं काम करणारे कर्मचारी आहेत सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना उत्कृष्ट अधिकारी आहेत त्यांना पुरस्काराचं वितरण होईल त्याचबरोबर कर्मचाऱ्यांमध्ये सुसंवाद साधण्याचं काम एक ऑगस्टला करण्यात येईल दोन ऑगस्ट या दिवशी शासकीय जागेवरती सन दोन हजार अकराच्या पूर्वीची जी निवासी अतिक्रमण आहेत ती नियमानुकूल करण्याची मोहीम ही दोन ऑगस्टला घेतली जाईल आणि त्यांना पट्ट्यांचं वाटप केलं जाईल तीन ऑगस्टला जे पानंद रस्ते आहेत शिव रस्ते आहेत त्याच्या अतिक्रमण काढण्याची मोहीम मागच्या दोन तीन महिन्यापासून चालू आहे तर असे जे अतिक्रमित रस्ते होते ज्याचं अतिक्रमण काढलेलं आहे तर त्या रस्त्याच्या दुतर्पा झाडे लावण्याची मोहीम ही तीन ऑगस्टला घेण्यात येत आहे चार ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर हे रा जिल्ह्यातील सर्व मंडळांच्या ठिकाणी राबवलं जाईल आणि हा महसूल सप्ताहात संपूर्ण राज्यभर राबवला जात आहे याबद्दल मान्य महसूल मंत्री महोदयांनी काल पी सी घेऊन सर्वांना सूचना दिलेल्या आहेत तर चार ऑगस्टला राज्यातल्या सर्व मंडळ कार्यालयाच्या ठिकाणी हे समाधान शिबिर राबवलं जाईल पाच ऑगस्ट दिवशी विशेष सहाय्य योजनेअंतर्गत जे डी टी न झालेले लाभार्थी आहेत आणि केवळ डी बी टी न झाल्यामुळं त्यांना त्यांचे लाभ मिळत नाहीत पेन्शन मिळत नाहीत तर या लाभार्थ्यांचं डी बी टी करून घेण्याचं काम हे पाच ऑगस्टला केलं जाईल आपल्या जिल्ह्यामध्ये साधारणपणे दहा हजार असे लाभार्थी ते आहेत त्यांचं डी बी टी काही कारणामुळं झालेलं नाही तर ते मोहीम स्वरूपामध्ये प्रत्येक लाभार्थ्याशी संपर्क करून आणि त्याच्यासाठी खास कर्मचाऱ्यांची नियुक्ती करून हे काम पाच ऑगस्ट या दिवशी पूर्ण केलं जाईल सहा ऑगस्टला जे शासकीय जमिनीवरचे अतिक्रमण आहे ते निष्कासित करणं त्याचबरोबर जे काही शर्तभंग आहेत ते प्रकरणं शोधणं जे नियमानुकूल करणं शक्य असेल ते नियमानुकूल करणं अन्यथा सरकार जमा करणं अशा पद्धतीची मोहीम ही सहा ऑगस्टला केली जाईल आणि सात ऑगस्टला यमसांडच्या बाबतीमध्ये म्हणजे जे नद्यातील वाळूचा तुटवडा आणि कमी होत जाणारी वाळूचं प्रमाण आणि त्यामुळं होणारा पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यासाठी शासनानं कृत्रिम वाळूचा पर्याय पुढं आणलेला आहे यमशँड असं म्हटलं आहे तर ही एमशँडची पॉलिसी राबवणं आणि राज्यामध्ये मद, जिल्ह्यामध्ये किमान पन्नास असे एम प्रकल्प तयार करणं या मोहिमेच्या अनुषंगानं सात ऑगस्टला काम केलं जाईल आणि सात ऑगस्टला संध्याकाळी या सप्ताहाचा सांगता समारंभ होईल तर या महसूल सप्ताहामध्ये ज स्थानिक जनतेचे आणि शेतकऱ्यांचे मोहीम स्वरूपामध्ये जास्तीत जास्त प्रश्न निवारण करण्याचे कार्यक्रम हा आयोजित केलेला आहे आणि याची प्रभावी अंमलबजावणीही आपल्या जिल्ह्यामध्ये करण्यात येत आहे